ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर, काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर. अख्खं आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण, अख्खं आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण. गुरुविना मिळे ज्ञान, ज्ञानाविना नाही होई सन्मान. गुरुविना मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. जीवन भवसागर तरया चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तरया चला वंदू गुरुराया. नमस्कार. आज आपण सर्वजण 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. मी आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर तसेच व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. मित्रांनो, थोर व्यक्तिमत्व, विचारवंत, चांगले वक्ते, स्वतंत्र सैनिक व भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. असे म्हणतात ना, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी रागून आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवला. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि देह गाठण्यासाठी पाहिजे असते ती शिक्षकांची साथ, आणि देह गाठण्यासाठी पाहिजे असते ती शिक्षकांची साथ. या काव्य पंक्तीप्रमाणे गुरुचे स्थान प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फार मोठे आहे. आता सुद्धा या ठिकाणी एका गुरुचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रत्येक व्यक्ती हा एका चिखलाच्या गोळ्याप्रमाणे असतो आणि त्या चिखलाच्या गोळ्याला आकार देण्याचं काम एक गुरुच करत असतो. आपले पहिले गुरु आपले आईवडीलच, तर दुसरे गुरु आपले शिक्षक. आपल्याला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आणि जीवनामध्ये एक चांगला माणूस घडवण्यासाठी ते फार मोलाचे कार्य करतात. तुम्ही इतिहासाची सुद्धा अनेक पाने वाचली असतील, त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फार मोलाचे कार्य केले, अगदी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या आयुष्यात आपल्या आईलाच आपले गुरु मानले. म्हणजेच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये एका यशस्वी व्यक्तीमागे एक गुरु असल्याचे दिसून येईल. ते वेळोवेळी आपल्यास मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनाचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. आता सुद्धा मला कुसुमाग्रजांची कणा नावाची कविता आठवते. कुसुमाग्रज म्हणायचे, ओळखलं का सर मला पावसात आलं कुणी, ओळखलं का सर मला पावसात आलं कुणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसल्यानंतर असला बोललावरती पाहुणी, क्षणभर बसल्यानंतर असला बोललावरती पाहुणी, गंगाबाई पाहुणी आली घरट्यात राहुनी, गंगाबाई पाहुणी गेली घरट्यात राहुनी, गंगाबाई.